नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुलै महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना तिहेरी आर्थिक लाभ, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 मध्ये तिहेरी आर्थिक लाभ मिळणार आहेत. ते कोणकोणते लाभ मिळतील ते पुढील प्रमाणे पाहूयात. वाढीव 4% डीए लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 पासून 4% डीए वाढ लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा निर्णय आचारसंहितामुळे लांबणीवर गेला आहे. परंतु जसे की निवडणूक कामकाज पूर्ण होतील तसेच राज्यातील कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ लागू करण्यात येणार आहे. माहे जून महिन्यापर्यंत लोकसभा निवडणुकांचे कामकाज सुरू असणार आहे. निवडणुकीचे कामकाज आचारसंहिता पूर्ण झाल्याच्या नंतर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात डीए वाढीबाबतचा निर्णय निर्गमित होईल. तर जून पेड इन जुलै महिन्यात डीए वाढीचा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. डीए वाढ ही माहे जानेवारी 2024 पासून लागू करण्यात येणार असल्याने माहे जानेवारी ते मे अशा एकूण 5 महिन्याची डीए थकबाकी रक्कम अदा करण्यात येणार आहेत. सदरची डीए वाढ ही 4% असल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 50% दराने डीए वाढ लागू होईल. माहे जुलै महिन्यात दरवर्षी राज्यातील कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात डीए वाढ, डीए फरक तसेच वार्षिक वेतनवाढ अशा प्रकारे तिहेरी आर्थिक लाभ होणार आहेत. धन्यवाद.